देश पातळीवरच मतदान चोरीचे विषय सगळीकडे होत आहेत, दुबार यादीचे विषय सगळीकडे घेण्यात येत आहेत. आता ठाण्याची अंतिम यादी जाहीर झालेली आहे आणि 3 डिसेंबरपर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन्स घ्यायचे आहेत किंवा काय बदल सुचवायचे तर ते करायचे आहेत. एक तर जेव्हा प्रभाग बनले तेव्हा जितके ऑब्जेक्शन्स जॉग्राफिकल बाउंड्रीजवर आपण घेतले त्यातील एकही ऑब्जेक्शन आपलं कन्सिडर केलं गेलं नाही. आता जेव्हा मतदार यादी आलेली आहे तेव्हा पाहिजे त्या पद्धतीने मतदानाचा बदल करण्यात आलेला आहे आणि प्रामुख्याने सत्ताधारी पक्ष किंवा जे सत्तेचा सहभागी असतील असे पक्षांच्या मार्फत हे करण्यात येत आहे. तुम्हाला एक उदाहरण मी देतो. 10 नंबर प्रभाग राबोडी, याच्यात बापूजी नगर नावाचा एक मोठा स्लम पॉकेट आहे. साधारण 1435 मतदार त्या ठिकाणी आहेत. आता जॉग्राफिकल लाईन ते 10 नंबरमध्ये येतं, पण टोटल बापूजी नगरचे 1434 मतं ही 11 नंबरमध्ये टाकण्यात आलेली आहे. आता आमच्या मनात हा प्रश्न असा येतो की जर तो 10 नंबरमध्ये तो पुरा जॉग्राफिकली आहे तर तो 11 नंबरमध्ये का टाकण्यात आला? तर तिथे क्लस्टरचा विरोध करणारा हा मोठा संच आहे. सगळ्यांचे ग्राउंड +1 घरं आहेत आणि क्लस्टरमध्ये जे छोटे फ्लॅट मिळणार आहेत त्यांना मान्य नाही, म्हणून तिथल्या लोकल लोकांना त्यांनी लोकल नगरसेवकांना गेले 5 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष विरोधच केलेला आहे. जेव्हा तुम्हाला कळतं की हे मतदान आपल्याला होणार नाही आहे आणि एक गट्टा आपल्या विरोधकांना होईल, त्यावेळेस त्यांना आपले इलेक्शनचे अधिकाऱ्यांना हाताशी धरून संगमताने त्यांना दुसरीकडे टाकण्यात आलं. आज आम्ही आता ह्याचं परत एकदा ॲप्लिकेशन आयुक्त, इलेक्शन कमिशन सगळ्यांना दिलेलं आहे. आमची अशी इच्छा आहे की ते 11मधनं काढून पुन्हा एकदा 10मध्ये यावं, नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस जबरदस्त जनआंदोलन त्या प्रभागात करेल. टोटली 10 नंबरमधनं 2400 मतं ही गहाळ झालेली आहेत आणि गहाळ होण्यापेक्षा ती 11 नंबरमध्ये टाकण्यात आली. आता माझा प्रश्न आहे, जर 2400 मतं 10मधनं 11मध्ये गेली तर 11मधनं 10मध्ये आलेली काही मतं आहेत का? तर तसं काहीच नाही. वृंदावन सोसायटीमध्ये सेम झालेलं आहे. जेव्हा तुम्हाला असा अंदाज येतो की वृंदावन सोसायटीमधनं आपल्याला मतदान मिळणार नाही, तेव्हा तिथल्या काही बिल्डिंग अर्धं वृंदावन 10मध्ये, अर्धं वृंदावन 11मध्ये, आणि परत तिकडे जे जॉग्राफिकल लाईन आहे, जे त्यांना वाटतं की या 2-5 बिल्डिंग आपल्या विरोधात जातील, त्यांची नावं परत 11मध्ये. म्हणजे हे जर मॅन्युप्युलेशन इलेक्शनच्या आधी होत असेल तर ह्याची आपल्या माध्यमातून आम्हाला वाचा फोडायची आहे आणि इलेक्शन कमिशनना स्ट्रिक्ट वॉर्निंग द्यायची आहे की असं मॅन्युप्युलेशन कोणाच्या सांगण्यावर जर आपण करत असाल तर त्याला आम्ही विरोध फक्त इथे कार्यालयामध्ये न बसता रस्त्यावर उतरून करू. जतीन कोठारी या ठिकाणी आहेत, ते आमचे इच्छुक उमेदवार आहेत 10 नंबरमधनं. तर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काय सांगायचं आणि तुम्ही सांगा.
याच्या व्यतिरिक्त
हां, याच्या सांगा, हे पण सांगा.
पहिली तर 10मध्ये टोटल 2600 मतदार आम्ही काढले, जे इकडचे तिकडे झालेले आहेत. त्याचा ऑब्जेक्शन आम्ही प्रभाग समितीला सबमिट केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही ते ऑब्जेक्शन आयुक्तांना सबमिट केलेलं आहे आणि इलेक्शन डिपार्टमेंटलाही सबमिट केलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्ण समरी आहे, कुठल्या सिरियलपासून कुठल्या सिरियलपर्यंत, कुठली बिल्डिंग कुठल्या ह्याच्यामध्ये. आता जर डिटेलमध्ये सांगायचं झालं तर आता वृंदावनची जी बाउंड्री गेलेली आहे, मी त्याच्यात मॅप पण अटॅच केलेला आहे. मॅपमध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे कुठून कुठे आणि काय डिफाईन्ड केलेलं आहे. अच्छा, हा मॅप जो आहे हा साईन्ड बाय जे इलेक्शन डिपार्टमेंटची लोक आहेत त्यांनीच बनवलेला आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही झूम केलं दिसणार इकडे बापूजी नगर आहे, इकडे काही वृंदावनचा जो भाग आहे. आता जो भाग वृंदावनचा जो आहे त्याच्यातले जे बिल्डिंग्ज आहेत ते बिल्डिंग्सचे वोटर्स इकडे असले पाहिजे, ते वोटर्स ते पलीकडच्या वॉर्डामध्ये टाकले गेलेले आहे. अच्छा, लोक जोकिंगली आम्हाला म्हणतात जे हजबंड वाईफला कोर्ट डिवोर्स नाही करू शकत, तुमचे इलेक्शन डिपार्टमेंटवाले करून टाकतात, नवऱ्याला एका वॉर्डामध्ये टाकतात, बायकोला एका वॉर्डामध्ये टाकतात, असं जोकिंगली आमच्याकडे बोलतात. एवढंच नाही तर ही लिस्ट आहे, एक सेकंड मी तुम्हाला दाखवतो. ही 2600 मतदारांची लिस्ट आहे, 2680. कुठनं कुठचे बिल्डिंग्स, वृंदावनचं 92 number building, 51 number building, 50 number building, हे कोणालाही डोळे बंद करून कळणार की हे 10 नंबर वॉर्डात आहे. मग यांचे मतदार 47 नंबर बिल्डिंग, काही कामं 47 नंबर बिल्डिंगचे कमिट केलेले झाले नसल्यामुळे आता ते मतं आपल्याला मिळणार नाही, अशा दृष्टिकोनातनं अख्खा उचलून तो 11मध्ये टाकला गेला आहे. आणि एवढंच नाही तर इलेक्शन यादी पण अशी फॉल्टी आहे की काही नावांमध्ये फोटो पण नाही आहे आणि नावही नाही आहे, फोटो पण नाही आणि नावही नाही आहे. ही बघा. अच्छा, त्यांचे आम्ही जाऊन इलेक्शन ID काढले, त्यांचे झेरॉक्स कलर प्रिंटआउट्स मी दाखवतो, त्याच्यामध्ये फोटो पण आहे आणि त्यांचं नाव पण आहे क्लिअरली. मग इकडे का नाही टाकले गेले? मग काय बोगस झालं पाहिजे का?
हे जर अच्छा एक नाही आहे, बरेच आहे, हजबंड वाईफ सगळ्यांचे असेच झालेले. या दोन केसेसचे मी समोरासमोर तुम्हाला दाखवू शकतो. असे काही
आणि हे अशाच केसेस आहेत जिथे ते आपले मतदार असे ओळखले जातात किंवा आपले कार्यकर्ते असे ओळखले जातात, म्हणजे ते मतदानाला जातील त्याच्या आधीच त्यांचं मतदान झालेलं असेल. अशा प्रकारचं मॅन्युप्युलेशन जर तुम्ही इलेक्शनच्या आधी करत असाल तर मला असं वाटतं तुमच्या पायाखालची रेती सरकली आहे म्हणून अशा पद्धतीचं तुम्ही काम करतात. जर बापूजी नगरचे मतदार हे तुमचे मतदार असते तर तुम्ही अशा प्रकारे हे सहन केलं असतं का? का तुम्ही किती भांडला असता? आज मी त्यांच्यापेक्षा कुठल्याही राजकीय नेत्यापेक्षा मी तर इलेक्शनच्या अधिकाऱ्यांवर ही जबाबदारी टाकतो की अशा प्रकारचं कोणाच्या सांगण्यावर जर ते करत असेल तर 100% मी तुम्हाला लिहून देतो, नेहमीप्रमाणे पोलीस आहेतच ऐकायला, त्यांच्या समोरच सांगतो की यांना काळं फासल्याशिवाय राहणार नाही, ही यादी परत 10मध्ये आलीच पाहिजे.
यात काही आमचे पदाधिकाऱ्यांचे पण नावं इकडे तिकडे झालेली आहे. म्हणजे सिलेक्टिव्ह म्हणतात ना, सिलेक्टिव्हली काही हे काय षडयंत्र आहे आपल्याला माहीत नाही, पण आमचं तेच रिक्वेस्ट आहे जे इलेक्शनचे स्टाफ आहे, जे डिपार्टमेंटची लोक आहे, की तुम्ही असं काही सिलेक्टिव्ह बायफर्केशन काही करू नका. जे जेन्युन वोटिंग आहे आणि जेन्युन इलेक्शन आहे ते झालं पाहिजे, एवढीच आमची रिक्वेस्ट आहे.
याच्या पाठीमागे कोणाचा हात असं वाटतं?
ह्याच्यात राजकीय मॅन्युप्युलेशन 100% झालेलं आहे. हा आम्ही एका पॅनल संदर्भात बोललो 10, असे आम्ही खूप पॅनल संदर्भात बोलू शकतो, पण एक तुम्हाला उदाहरण दिलं, अशाच पद्धतीने जसा जतीननी 10मध्ये काम केलेलं आहे तसं 33 पॅनलमध्ये 34 पॅनलमध्ये आमचं काम चालू आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत मी आणखीन अशा तुम्हाला 100 ठिकाणी ज्या चुका झालेल्या आहेत त्या दाखवू शकतो. सोमवारी आम्ही ते सगळं घेऊन लेखाजोखा इलेक्शन कर्मचाऱ्यांसमोर पोचणार आहोत आणि त्याच्यानंतर ते काय पावलं उचलतात त्याच्याबद्दल लेखाजोखा घेऊन आम्ही तुम्हाला परत कळवू.
कायदा सुव्यवस्था कुठेतरी हातात घेतात, तुम्ही काळं फासण्याचं बोललं जातं, कोणाला काळं फासलं जाणार नक्की कशा संदर्भातलं?
साहेब, आम्हाला क्लिअर कट वाटतंय की हे मॅनिप्युलेशन होतं. मॅनिप्युलेशन जर कुठल्या अधिकाऱ्यांनी केलं तर ते कोणाच्या तरी सांगण्यावर होतंय. आता ह्या इलेक्शनचा फायदा कोणाला होणार आहे तर कुठल्या तरी राजकीय पक्षालाच होणार आहे. कोणी जर ह्याची जबाबदारी घेत नसेल तर नॅचरली इलेक्शनच्या कर्मचाऱ्यांना तर ही जबाबदारी घेतलीच पाहिजे. आणि आम्हाला कुठेही कायदा व सुव्यवस्था बिघडेल असं करायचं नाही. आम्ही पक्षाचं काम करतोय, आम्हाला लोकांपर्यंत पोचायचं आहे. पण साहेब, विषय असा आहे की आम्ही परीक्षेची तयारी करतोय पण आउट ऑफ सिलेबस पेपर येतोय. जर आउट ऑफ सिलेबस पेपर आला तर आम्ही कशी तयारी करू? हा विषय तोच आहे. हे आउट ऑफ सिलेबस करतायत आणि ते आम्हाला करून द्यायचं नाही.
सर, एका पॅनलमध्ये
2400 मतांचं तुम्ही म्हणताय फेरफार झालाय इथे,
2680.
2680 मतांचा.
नियरली 2700. मग अशा 33-34 पॅनल्स मध्ये किती झाला असेल?
साहेब, 100% सगळ्या पॅनल्समध्ये झालेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं तसं आज आम्ही 7 वाजेपर्यंत या ठिकाणी सगळ्या पॅनल, हा आज पहिल्यांदा आला, पहिल्याच पॅनलमध्ये कळल्या कळल्या मी आपल्या सगळ्यांना बोलवलं. आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सगळ्या पॅनलचा रिपोर्ट आमच्याकडे येईल आणि ती संख्या आम्ही सांगू शकू. जर मुंबई महानगरपालिकेत 11 लाख दुबार आहेत, अजून तर मला वाटत नाही की ह्या ग्राउंड लेवलवर जसं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काम करतं या ठाणे शहरात कोणी दुसरं करत असेल. पण आज संध्याकाळपर्यंत अगदी गॅरंटीने मी तुम्हाला पुरी फिगर देईन.
ज्या ठिकाणी उमेदवारीची तयारी केली होती मात्र तेथेच मतदार आता दुसऱ्या भागात जाणार, त्यामुळे फटका मुलांना बसणार आहे असा.
त्यांचा प्रयत्न हाच आहे की त्यांना फायदा हो आणि आम्हाला फटका बसो, पण आम्ही सतर्क आहोत आणि सतर्क असल्यामुळे आम्ही परीक्षे देताना जो सिलेबस आहे त्याच सिलेबसची तयारी करणार आहोत आणि बघू की बाहेरचा कुठलाही प्रश्न त्यात विचारला जाणार नाही. म्हणजे हे जे मतदार आहेत हे 10मध्ये घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नजीब मुल्ला असतील या सुहास देसाई यांचा 10 आणि 11 मधला पॅनल आहे, त्यामुळे पहिला प्रहार तुम्ही त्याच भागात केला. Ajit Pawar गटाच्या त्या ठिकाणी पहिलीच उघडकीस माहिती समोर आलेली आहे, त्यामुळे
नाही, असं आहे, नजीब मुल्ला आणि सुहास देसाई हे 10मधनं निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. ते त्यांच्या परीने काम करतील. मला त्यांच्यावर काहीही टिप्पणी करायची नाही आहे. जर त्यांनी काम केलं असेल तर लोक त्यांना काम परत एक संधी देतील. आमची इच्छा आहे की त्या प्रभागात आम्हाला संधी देव, आम्ही जोरदार काम करू. आम्ही आमच्याबद्दल बोलू शकतो, दुसऱ्यांबद्दल आम्हाला बोलायचंच नाही.
तुमचा रोख कोणाकडे आहे?
त्या ठिकाणी पाटणकर देखील आहे, त्यांना देखील फटका बसू शकतो. भाजपने देखील अनेक वेळा आवाज केला.
पाटणकर हे 11मधनं उभे आहेत. जर त्यांना असं वाटलं की मॅन्युप्युलेशन होतंय, आता फॉर एक्झाम्पल 2600 मतं जर त्यांच्या 11 नंबरमध्ये जाणार असतील आणि आम्हाला जर वाटत असेल की ते आमचे मतदार आहेत, तर 100% तो त्यांनाही फटका बसणार आहे. आणि त्यांना जर फटका बसणार असेल तर त्यांनी पण इलेक्शन कमिशनमध्ये जाऊन त्यांची, अच्छा त्यांनी रेस केलं आहे असं हे म्हणतात.
रेस केलेलं आहे.
काय केलं?
मिलिंद पाटणकरनी पण ऑब्जेक्शन रेस केलेलं आहे असं हे म्हणतात.
हा तो सोमवारी तुमच्यासोबत येतील का, काय वाटतं येणाऱ्या काळात?
सर, मी एक सांगतो, फेअर इलेक्शन व्हावं हे ज्यांना ज्यांना वाटतं ते आमच्याबरोबर येतील आणि फेअर इलेक्शन व्हावं याच्यासाठी जे जे प्रयत्न करतील त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ.
सत्तेचा मोर्चा काढण्यात आला होता, त्या ठिकाणी घटक पक्ष असतील, sharad Pawar असतील या मनसे असतील, मनसेने थेट सांगितलं निवडणुका होऊन देणार नाही, तुमचं पाऊल काय असणार आहे?
साहेब, असं आहे की माननीय राजसाहेब ठाकरेंनी क्लिअर कट सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने असेल तर इलेक्शन होऊ देणार नाही. पण आपण इलेक्शन कसे रोखू शकू याच्यावर प्रॅक्टिकली आपल्याला विचार करायला पाहिजे. मग ते कोर्ट तर आपल्याला उभं करत नाही आहे, ह्या एक चित्र आहे. पण त्यांच्या मनात काय आहे आणि कशा पद्धतीने हे इलेक्शन थांबवता येईल मला माहीत नाही. पण आम्ही आता आमचा प्रयत्न आहे की उबाठा ते आम्ही आणि काँग्रेस एकत्र या ठाणे शहरात लढो, त्यामुळे त्यांच्या सूचनेचा मान दिला जाईल आणि जर त्यांनी काही सूचना दिला तर त्याच्यावर आम्ही पण अंमल करू.
मनसे नेते आदिनाथ ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या टेबलावरती जी आहे ती यादी फाडून टाकण्यात आली होती. त्यामुळे मनसे आणि तुम्ही येणाऱ्या काळात पुन्हा सोमवारी
कसं आहे, मनसे हे नेहमी आक्रमक आहे. मनसे हे लोकांचे त्रास घेऊन लोकांसमोर जातच असतात, अधिकाऱ्यांसमोर. ते आमच्याहूनही जास्ती आक्रमक आहे असं मला जाणवतं. पण आम्ही सगळीकडे पहिले ऑब्जेक्शन रेज केलं आहे, त्यांना वेळ दिली आहे, त्यांना संधी दिली आहे आणि जर ते त्या संधीचा लाभ त्यांनी घेतला नाही, चुका सुधारल्या नाही, तर 100% मग आम्ही आक्रमक होऊ.
तर प्रधान साहेब, हे सगळे निवडणुकीतले सगळी गोष्टी आहेत, जुगार नावं आहेत, सगळ्यात याच्यात आहे, संपूर्ण Maharashtra मध्ये हा प्रॉब्लेम आहे.
लोकसभा असेल, विधानसभेत देखील जुगार
विधानसभेमध्ये
असं असताना सुद्धा,
होते.
तो मतदार याद्यांचा घोळ आजही कायम आहे.
एक मिनिट रे, एक मिनिट, असं असताना सुद्धा कुठेही निवडणूक आयोग याची दखल घेत नाही.
यंत्रणा कुठेतरी कमी पडते का?
तुम्ही बोलता कोर्ट पण येतात, मग हे सगळं थांबणार कसं?
साहेब, हा प्रश्न तर आमच्या समोर गेले कित्येक दिवस आहे. म्हणजे आता आउट ऑफ सिलेबस बोलतोय मी ठाण्याचं बोलत नाही, पण तुम्ही सगळे हुशार आहात. बिहारमध्ये 10-10 हजार रुपये दर महिलाच्या अकाउंटमध्ये गेले आणि वर्ल्ड बँकचं लोन घेतलं होतं इन्फ्रास्ट्रक्चर, तर ते गेले. अशा प्रकारच्या गोष्टी या देशात होत आहेत, तर त्याला आळा तर घालायला पाहिजे. त्याच्यासाठी लोकांनी, फक्त पक्ष नाही पण लोकांना जर ही जाणीव झाली तर लोकही उतरले पाहिजेत. आपण डिक्टेटरशिपकडे वळतोय का असं प्रश्न सगळ्यांनी लोकांनी स्वतःला विचारला पाहिजे, एवढंच मी सांगेन.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.